अकोल्यामध्ये गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातोय. श्री मारवाडी प्रेस गणेशोत्सव मंडळानं अठरा फूट उंच गणेश मूर्तीची स्थापना केली आहे. मंडळानं छत्रपती शिवाजी महाराजांच्या गडकिल्ल्यांचा देखावा सादर केलाय आणि या देखाव्यातून सामाजिक, धार्मिक, ऐतिहासिक संदेश देण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. आणि याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी जयेश जगड यांनी.
आपण आहोत अकोल्यातील सर्वात जुना गणेश मंडळापैकी एक गणेश मंडळ, तेच म्हणजे श्री मारवाडी प्रेस गणेशोत्सव मंडळ. या मंडळाचा देखावा म्हणजे सर्वांना आवडणारा असतो आणि दरवर्षी या मंडप या मंडळानं काय देखावा सादर करणार आहे किंवा कर-, केलेला आहे यासाठी मोठी उत्सुकता, अ, भक्तांना असते. आपल्यासोबत मंडळाचे सदस्य आहेत, त्यांना विचारूया की यंदाचा काय विशेष आकर्षण आहे. यंदाचं काय विशेष आकर्षण आपण साकारलेलं आहे?
सर्वप्रथम श्री मारवाडी प्रेस गणेशोत्सवमध्ये आपले सर्व भक्तांचे हार्दिक स्वागत आहे. यावर्षी आम्ही गणेशजीची प्रतिमा अठरा फूट उंची साकारलेली आहे. याच्या व्यतिरिक्त युनेस्कोमध्ये जागतिक वारसा यादीत शिवाजी महाराजांचे जे बारा किल्ले आहे ते समाविष्ट केलेले आहे, त्यांचा देखावा आम्ही सादर केलेला आहे.
तर निश्चितच पर्यटकांना चालना मिळावी यासाठी या उद्देशानं हा पूर्ण देखावा सा-, साकारलेला आहे. जय जगड, झी मीडिया, Akola.